महाराष्ट्र विधान परिषद शतक महोत्सवात राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे सन 2020-21 महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट भाषण पुरस्कार महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आमदार प्रताप सरनाईक यांना प्रदान करण्यात आला. ही आपल्या ठाणेकरांसाठी अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. कोरोना काळात कोरोनाच्या वाढत्या रुग्णांच्या गंभीर परिस्थितीचं वास्तव आमदार सरनाईक यांनी विधानभवनामध्ये अवगत करून दिलं. या भाषणासाठी आमदार प्रताप सरनाईक यांना उत्कृष्ट भाषण पुरस्कारानं सन्मानित केलं. राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारून अत्यंत आनंद झाला. त्यामुळे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सभागृहात मांडण्यासाठी निश्चितच नव्यानं बळ मिळेल, असा विश्वास आमदार प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. यावेळेला राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि इतर मान्यवर यावेळेला उपस्थित होते.